नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पावसाळी हंगामात पावसात लागवड केलेल्या प्लॉटचं पहिल्या तीस दिवसात कसं व्यवस्थापन केलं पाहिजे, जेणेकरून झाडं चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाले पाहिजे, पिवळे नाही पडले पाहिजे, मर रोगाचा प्रादुर्भाव नाही आला पाहिजे आणि चांगला फुटवा मिळवताना आपल्याला मर रोग असेल, करप्या रोगाचा प्रादुर्भाव असेल आणि फुलांची संख्या जास्त मिळवण्यासाठी आपण कसं कामकाज पहिल्या तीस दिवसात केलं पाहिजे. संक्षिप्त स्वरूपात व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो की पावसात सातत्याने सुरू असलेल्या पावसात शेतामध्ये पाणी आहे, दलदल आहे, अशा वेळेस लागवड केलेल्या, म्हणजे थोडक्यात व्हिडिओचा विषय आहे सातत्याने सुरू असलेल्या पावसात लागवड केल्यानंतर तीस दिवसात चांगला फुटवा मिळून निरोगी झाड कसं ठेवता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
गणेश पालवे, मुक्काम पोस्ट राहुरी, तालुका जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो दोन साठ.
हा प्लॉट आपण गेल्या पाच दिवसापूर्वी लागवड केलेला आहे.
हा प्लॉट पाच दिवसापूर्वी, बरोबर आहे.
आज आपण आठ तारखेला व्हिडिओ घेतोय, दोन तारखेला तीन तारखेला लागवड केली आणि सातत्याने तीन चार तारीख हे दोन दिवस खूप मोठा पाऊस होता, अजूनही पाऊस चालू.
बरोबर. कंटिन्यू अजूनही पाऊस चालू आहे ना, म्हणजे जो पाऊस तीन चार दिवस इथं खूप पाऊस होता, आजही बघू शकता आपण खाली पाणी वाहत आहे, प्लॉटमध्ये जिवंत पाणी आहे, खूप पाणी आहे, पाऊस झालेला आहे.
एकंदरीत एक शेवटचा एक प्रश्न विचारतो की ज्या शेतकऱ्यांना तीस दिवसात आपण पावसात लागवड केलेल्या प्लॉटला कसं कामकाज केलं पाहिजे, हा आपला व्हिडिओचा विषय.
बरोबर.
पण तुम्ही सातत्याने गेल्या तीन वर्षापासून डॉक्टर किसानकडे टोमॅटोचं मार्गदर्शन का घेतात याचं उत्तर मला तुमच्याकडून हवंय.
आपण जे सातत्याने हे जे आपण शेड्यूल घेतो तर याच्यासाठी की आपलं ॲव्हरेज चांगलं मिळतं आहे, म्हणजे जे करून आपण जे टोमॅटोची लागवड करतो तर त्याचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर नियोजन चांगलं असल्यामुळे आपल्याला ॲव्हरेज मिळतं पुढे आणि खूप टॉप क्लास ॲव्हरेज घेतो आपण टोमॅटोमध्ये. आपण तिन्ही हंगाम, आपले तिन्ही हंगाम टोमॅटो असतो तिन्ही पण, तर टॉ आपण चांगल्या प्रकारे घेतो ॲव्हरेज.
तिन्ही हंगामात तुम्ही नक्कीच मित्रांनो त्यांचा अनुभव तुम्ही जाणून घेतला. आपण जर बघितला आता या ठिकाणी हा पिवळसर तुम्हाला या ठिकाणी पिवळसरपणा दिसतोय. मग आता लागवड केली, दोन तीन दिवस सातत्याने पाऊस सुरू होता, ठीक आहे, तीन चार दिवस पाऊस सुरू होता. मग पहिली Drenching आपण काय केली पाहिजे? पावसात लागवड केलेला आणि दलदल असलेल्या दलदल असलेल्या प्लॉटमध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे नीट लक्षात घ्या. दलदल असलेल्या प्लॉटमध्ये सातत्याने पाऊस आहे, चिखल आहे, अशा पद्धतीने पूर्ण त्या ठिकाणी आपण पहिली Drenching वेगळी काय केली पाहिजे ती Drenching नीट लक्षात घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं एकरी एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्या प्लॅटिनम सोबत पाचशे ग्रॅम ग्रोस्टार कंपनीचं टचअप हे बुरशीनाशक घेणं का जरुरीचं आहे की खाली थोडासा सडवा किंवा दे तुमचा जे खोड आहे तिथं पिचकेपणा होऊ शकतो म्हणून ते पाचशे ग्रॅम टचअप घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत जे रेग्युलर मी सांगतो तेरा चाळीस तेरा, ते तेरा चाळीस तेरा न घेता फक्त आणि फक्त एकरी दोन किलो कम्फर्ट सोल्युशन वरद बायोटेकचं दोन किलो कम्फर्ट सोल्युशन आणि शंभर ग्रॅम लिसेंटा घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, थोडीशी वेगळी Drenching आहे. ही का सांगतोय की जिथं दलदल आहे, सातत्याने पाऊस सुरू आहे, रोप आपण बुक केलं, रोप आणलंय, पेपर वगैरे सगळं मल्चिंग पेपर बेसल डोस टाकून झालेला आहे, रोप आपण थांबवू शकत नाही, लागवड केली, पाऊस सुरू आहे. मग आपण ज्या दिवशी वेळ मिळेल तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवसापर्यंत ही पहिली Drenching त्या ठिकाणी एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे ग्रॅम टचअप, दोन किलो कम्फर्ट सोल्युशन आणि शंभर ग्रॅम लिसंटा अशी Drenching केल्यानंतर दोन दिवस जाऊ द्या किंवा चांगली उघडीप मिळत असेल तर पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही करा, जेणेकरून झाडाची ग्रोथ चांगली मिळायला सुरुवात होईल, क्लोरोफिल वाढेल, हिरवेपणा येण्यासाठी आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. ती पहिली फवारणी करत असताना नीट लक्षात घ्या, ती पहिली फवारणी सहाव्या सातव्या दिवशी तुम्हाला करायची. दोनशे लिटर पाण्यामधून झेडेलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली आणि कॉम्बिपट शंभर ग्रॅम ही फवारणी झाली. दोन ते तीन दिवस जाऊ द्या, चार दिवस जाऊ द्या, दुसऱ्या Drenching आपण काय केलं पाहिजे, दुसरी Drenching करायची आपल्याला पाचशे मिली, पाचशे मिली वॅल ॲग्रोचं रेडी फार्म तुम्हाला घ्यायचं आहे पाचशे मिली आणि दोन ते तीन किलो मास्टर वीस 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 ही जी ग्रेड आहे एकोणावीस एकोणावीसचा वापर करायचा नाही, ह्युमिकचा वापर करायचा नाही. ही ग्रेड घेतल्यानंतर आपल्याला पुढची फवारणी त्या ठिकाणी करायची. पुढची फवारणी करत असताना आपल्याला प्रामुख्याने नीट लक्षात घ्या, पाऊस सातत्याने सुरू आहे, नागपंचमीची लागवड आहे, ऑगस्टमधले लागवड आहे आणि हा सततच्या पावसामध्ये आपल्याला पहिल्या पंचवीस ते अठ्ठावीस दिवसात पहिली बांधणी आणायची, चांगला फुटवा मिळवायचा आहे. त्यासाठी फॉस्फरस हा घटक खूप महत्त्वाचा आहे, नायट्रोजन आपल्याला वाढवायचा नाही. आणि सगळी महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला फवारणी करायला वेळ मिळत नाही, चार चार पाच पाच दिवसाच्या अंतराने फवारणी केल्या तरी चालेल. मग ती फवारणी आपल्याला काय करायची, पुढची झेडलेक्सची फवारणी झाल्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला करायची त्या ठिकाणी कुमानेल झायराम पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस फक्त आणि फक्त अडीचशे ते तीनशे ग्रॅम दोनशे लिटरला घ्यायचं आहे. म्हणजे प्रति लिटर प्रति लिटर नीट लक्षात घ्या सव्वा ते दोन ग्रॅमपर्यंत, दोन ग्रॅमपर्यंत जाऊ जाऊ देऊ नका, सव्वा ते दीड ग्रॅमपर्यंत तुम्हाला ते झिरो बावन्न चौतीस घ्यायचं आहे. वेस्पा आपल्याला घ्यायचं आहे दोनशे लिटरला साठ मिली म्हणजे शंभर लिटरला तीस मिली, नीट लक्षात घ्या, आणि एक लिटरला झिरो पॉईंट तीन एम एल या गोष्टी नीट लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर पुढची फवारणी घेत असताना तुम्हाला अगदी साधी फवारणी त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकतात की जेणेकरून आपल्याला करपा रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही, नागाळी येणार नाही, करपा येणार नाही. त्यासाठी स्कोर दोनशे लिटरला शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम ही फवारणी झाली. प्लॉट तुमचा सतरा अठरा वीस दिवसाचा होत आलेला आहे, दोन Drenching झाले आहे. आता आपल्याला फुटव्यांची संख्या मिळवायची, त्यासाठी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्या फोर स्ट्रोक सोबत तुम्हाला घ्यायचं आहे तीन किलो प्रॉफिट ॲग्रोचं, तीन किलो प्रॉफिट ॲग्रोचं दहा चोपन्न दहा. तुम्ही सांगाल की ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही वेगळं का सांगतायत, दहा चोपन्न दहा का फॉस्फरस लेवल आपल्याला जास्त वाढवून घ्यायची आहे, नायट्रोजन आणि पोटॅश कमी ठेवायचं आहे. जे फळ फुगवणीच्या काळात जे खत देतो आपण प्रॉफिट ॲग्रोचं नीट लक्षात घ्या, व्हॅल ॲग्रोचं मास्टर वीस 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 आणि प्रॉफिट ॲग्रोचं दहा चोपन्न दहा याच्यामधला फरक नीट लक्षात घ्या. फोर स्ट्रोक सोबत तुम्हाला अठरा ते वीस दिवसाच्या दरम्यान ज्या ज्या ठिकाणी दलदल आहे, सातत्याने पाऊस सुरू आहे, नागपंचमीची लागवड ज्याला आपण म्हणतो, किंवा दोन ते तीन ऑगस्ट पासून दहा ते बारा ऑगस्ट पर्यंत होणाऱ्या लागवडीमध्ये आपल्याला अठरा ते वीस दिवसाच्या दरम्यान एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक तीन किलो दहा चोपन्न दहा आणि त्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची. झाड बऱ्यापैकी तुमचं आपण गावठी भाषेत म्हणतो गोंधळायला सुरुवात झाली, फुटवे निघायला सुरुवात झाली, मग अशा वेळेस फवारणी पुढची काय घ्यायची, ती फवारणी नीट लक्षात घ्या, ती फवारणी खूप महत्त्वाची. ती फवारणी घ्यायची तुम्हाला प्लॅटिनम पाचशे मिली, तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि अँट्राकॉल चारशे ग्रॅम. ही फवारणी घेतल्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, पुढच्या चार पाच दिवसात प्लॉटची बांधणी येईल. मग त्यावेळेस आपण काय फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून नागाळी असेल, टुटा अब्सोल्युटा असेल, या प्रकारामध्ये पुढे जाऊन आपल्याला तकलीफ होऊ नये किंवा जास्त हेवी मॉलिक्युल वापरायची गरज येऊ नये म्हणून फिनिक्स हायटेकचं पॉवर किंग अडीचशे मिली, नुवान दीडशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आता फोर स्ट्रोक आणि दहा चोपन्न दहा दिल्यानंतर एक चार दिवस जाऊ द्या, पुन्हा सुरुवातीला तुम्ही घेतलेलं वरद फर्टिलायझरचं कम्फर्ट सोल्युशन चार किलो द्या आणि त्यानंतर दोन दिवसाने लिवोसिन दोनशे मिली, कॅब्रिओटॉप तीनशे ग्रॅम आणि झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. नक्कीच सातत्याने दलदल असलेल्या प्लॉटमध्ये तुम्हाला मर रोगाचा प्रादुर्भाव येऊ नये म्हणून सुरुवातीला टचअप घेतलं, मध्ये तुम्ही जर डाऊट असेल, कुठंतरी दिसतंय तुम्हाला, तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन देता येईल. साधारणतः वीस ते सव्वीस दिवसाच्या दरम्यान एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक्ट आणि एक किलो कॉपर हे ॲप्लिकेशन तुम्ही मर रोगाच्या संदर्भात देऊ शकता. साधारणतः मित्रांनो लक्षात घ्या, खूप काही गोष्टी आहे सांगण्यासारख्या, व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न असतो की पावसाळी हंगामात सातत्याने सुरू असलेल्या पावसात आपण तारीख ठरवली, आपल्याला लागवड करायची, निसर्ग आपल्या हातात नाही, निसर्गापुढे आपण कोणीही आजपर्यंत गेलो नाही, विज्ञान कितीही पुढे गेलं तर निसर्गाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. मग अशा वेळेस आपण लागवड करतो, आपल्या प्लॉटमध्ये दलदल तयार होते, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वावर उपळला आपण म्हणतो किंवा पाणी असतं. मग अशा वेळेस आपल्या प्लॉटची निगा राखताना या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला फायदा शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ सिन्नर तालुक्यातून, आपला तालुका सिन्नरच आहे ना, नाशिक तालुक्यातून राहुरी या गावातून सिन्नर पांडुरला पांडुर्ली या हायवेवर. मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुम्ही गेल्या वर्षी या प्लॉटमध्ये टोमॅटो होतं, उन्हाळी हंगामात त्या बाजूला होता, त्याच्या गेल्या वर्षी तुमच्याकडं डॉक्टर किसानकडे तुमचा प्लॉट होता, हे साधारणतः तुम्ही सातत्याने तीन वर्षापासून का प्लॉट रजिस्टर करता?
प्लॉट म्हणजे आपला हा जो प्लॉट आहे हा आर्यमानचा प्लॉट आहे आणि मागच्या वर्षी पण आपण एक एकरमध्ये साधारणतः तीन हजार कॅरेट क्रॉस केले होते.
तीन हजार कॅरेट क्रॉस.
तीन हजार आपलं उत्पादन वाढवलं होतं आपण, तर त्याच्यामुळे मग आपल्याला एक ते ॲव्हरेज महत्त्वाचं आहे. आणि बाजारभाव ही सध्या थोडीशी कमी जरी मिळाली तर तिन्ही लॉस म्हणजे असून लॉस्टेडमध्ये जर मला माल कमी असता तर मी लॉसमध्ये असतो, पण केवळ थोडंसं ॲव्हरेज निघाल्यामुळे थोडंसं प्रॉफिटमध्ये राहिलो, बाकी काही नाही.
म्हणजे एक मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आज चार पाचशे व्हिडिओ यूट्यूबला आहेत, प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलण्याचा संदर्भ असतो की उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन जास्त, हा डॉक्टर किसानचा एकच वाद आहे.
उत्पादन जास्त
त्याच्याबद्दल तुम्हाला खरोखर म्हणजे शहानिशा झाली किंवा अनुभव आला?
नाही हो, शहानिशाही पूर्ण आहे, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण कमी खर्चामध्ये एवढं उत्पादन म्हणजे उत्पादनाच्या तुलनेत हा खर्च खूप कमी आहे. आपल्याला जर उत्पादन वाढलं तर खर्च कमीच आहे हा पूर्णपणे, त्याच्यामुळे हे बेस्ट आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? तुमच्या वयाचे जे जवान गटातील तीस पस्तीस चाळीस वयोगटातील शेतकरी आहेत,
हा, त्यांनी पण जे योग्य कुठलंही एक योग्य जर मार्गदर्शन राहिलं आणि जर तुमचं थोडंफार ॲव्हरेज जर वाढलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो टोमॅटोमध्ये, कारण ॲव्हरेज खूप महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये.
खूप चांगलं उत्तर दिलं. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेतकरी म्हणतात डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्या, पण तुम्ही सांगितलं जसं मी सांगतोय की योग्य मार्गदर्शन, योग्य डायरेक्शन घ्या, डॉक्टर किसानचं घ्या, कुणाचंही घ्या, योग्य मार्गदर्शन घ्या. खर्च कमी, कमी ठेवून उत्पादनात वाढ केल्याशिवाय आपल्याला शेतीमध्ये नफा मिळणार नाही. हेच वाक्य घेऊन आज बऱ्याच वर्षापासून शेतकऱ्यांसोबत काम करत असताना आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.